नमस्कार मंडळी, तर मी Omkar Ghawali माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सर्वांना शुभ सकाळ. आणि आज आहे मंगळवार आणि आजचा मंगळवार हा शुभ दिवस आहे, कारण आज आहे माघी गणेश जयंती. तर माघी गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि तर आज सर्वात प्रथम मी ग-, गणपती बाप्पाचं पूजन करून घेतो, पूजा करून घेतो देवाची. त्यानंतर मग स्केचिंगला स्टार्ट करतो. कालचं स्केच अर्धवट आहे, त्यानंतर आपण पूर्ण करूया. पहिल्यांदा सर्वात प्रथम आधी गणपतीची पूजा करून घेतो. हा जुना हार काढून नवीन हार वगैरे लावतो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व कामे झालेली आहेत आणि मी माझ्या कामाकडे वळलो आहे. तर हे बघा, काल तुम्हाला मी एवढं फेस शेडिंग करून झालं होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं. आणि आता मी पुढे स्केचिंग करतो आहे. तर काल कंप्लीट का नाही झालं, कारण मी बाहेर गेलो होतो आणि रात्री यायलासुद्धा लेट झाला खूप, एक साडे अकरा बारा वाजले होते, त्यामुळे लेट झाला. तर जे आताची काल जे करणार होते आता मी पुढे प्रोसेस करतोय, पुढे प्रोसेस करतोय. तर चला तर मग आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
फायनली माझं स्केच कंप्लीट झालं आहे, तुम्हाला मी दाखवतो. बरोबर थोडा वेळामध्ये झालं असतं, पण मोबाईलच्या स्टोरेजमुळे थोडा वेळ लागला. कालच कंप्लीट केलं असतं आणि काल बाहेर गेलो त्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम झाला. तर आज पूर्ण स्केच कंप्लीट झालं आहे. लवकरच स्केचिंगचा व्हिडिओ येईल, ब्लॉग तर आपण तुम्ही बघतायच. तर चला तर तुम्हाला मी दाखवतो नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ, थोडे सिनेमॅटिक शॉट वगैरे घेतो आणि तुम्हाला दाखवतो.